नमस्कार, बालमित्रमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण लोकमान्य टिळकांचे 10 सुंदर मराठी विचार बघणार आहोत. हे विचार अतिशय सुंदर आणि प्रेरणादायी आहेत. तर चला मग सुरुवात करूयात. लोकमान्य टिळकांचा पहिला महान विचार आहे, महान गोष्टी सहज मिळत नाहीत आणि सहज मिळणाऱ्या गोष्टी महान नसतात. दुसरा विचार आहे, माणूस स्वभावानं कितीही चांगला असला तरी शिक्षणाने त्याचा विकास झाल्याशिवाय देशाची उन्नती होऊ शकत नाही. लोकमान्य टिळक म्हणतात की योग्य रस्ता येण्याची वाट पाहत आम्ही आमचे दिवस घालवतो, परंतु हे विसरतो की रस्ते वाट बघण्यासाठी नव्हे तर चालण्यासाठी बांधले गेले आहेत. त्यांचा चौथा महान विचार आहे, जुलूम सहन करणे म्हणजे सोशिकपणा नव्हे, तर तो परमार्थही नव्हे, ती फक्त पशुवृत्ती होय. लोकमान्य टिळक म्हणतात, तुम्ही आपल्या कर्माचा पडदा काचेसारखा स्वच्छ कराल तर त्यातून तुम्हाला परमेश्वर दिसेल, गोनपाटासारखा कराल तर त्यातून परमेश्वर कसा दिसेल. त्यांचा सहावा महान विचार आहे, कार्यात यश मिळो ना मिळो, प्रयत्नात कधी माघार घेता कामा नये. लोकमान्य टिळकांचा सातवा महान विचार आहे, आपल्यामध्ये इतरांपेक्षा काय चांगले आहे हे आपण शोधू शकत नाही. दररोज आपण आपले रेकॉर्ड मोडा, कारण यश आपल्या आणि आपल्यातील लढाईत असते. त्यांचा आठवा महान विचार आहे, आपण फक्त कार्य करत राहा, त्याच्या परिणामाकडे लक्ष देऊ नका. लोकमान्य टिळक म्हणतात, गरम हवेच्या झोतात न जाता, त्रास न घेता, पायात फोड न घेता कोणालाही स्वातंत्र्य मिळू शकत नाही. दुःखे सोसल्याशिवाय काहीही मिळत नाही. आणि त्यांचा शेवटचा म्हणजेच दहावा महान विचार आहे, समोर अंधार असला तरी त्या पलीकडे उजेड आहे हे लक्षात ठेवा. धन्यवाद मित्रमैत्रिणींनो. जर तुम्हाला हे विचार आवडले असतील तर माझे चॅनल बालमित्र नक्की सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा. आपण पुन्हा भेटू अशाच नव्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.